तर हाय, हॅलो, नमस्कार, कशा आहात सगळेच जण? बरेच असाल. मी तर खूप बरी आहे आणि खूप खूप जास्त खुश आहे. त्याचा कारण तुम्हाला समोर माहिती होईल. इतका आनंद होत आहे की खूप जास्त विश्वास नाही होत आहे की ही गोष्ट पूर्ण झालेली आहे बा म्हणून. ते एका मुलीसाठी खूप जास्त इम्पॉर्टंट असते आणि तिला म्हणजे आता मी सांगू शकत नाही आहे, इतकी खुश आहे. तर चला, आता आपल्याला करायची आहे पॅकिंग आहे मला बॅग. तर आता चला बॅग शोधूया. इतकी हसत आहे, इतकी खुश आहे, तर माझे गाल पण दुखायला लागलेले आहे. आणि ती खुशी सांगते मी कशाची आहे बा म्हणून. हे ड्रॉवर आहे, इथून मस्त आपण बॅग काढून घेऊया एक. हे बॅग काढलेली आहे मी आणि इथे टाकायचे आहे आपल्याला कपडे. हे बघा, अयांशची अलमारी आहे. इथून छान मी कपडे घेते अयांशचे नवीन नवीन, मग भेटते तू. अयांश, तुझे कपडे कुठे ठेवले आहे बेटू? मला दाखव ना. ये मला जवळ दाखव, तुझे कपडे कुठे ठेवले आहे. चला, दूर जायचे आपल्याला. हो, अरे वा, घेऊन घे. तुला कोणते कपडे पाहिजे घेऊन घे, घेऊन घे. आण कपडे, उचलून घे. असं उचल, उचला नाही पेलत. हे वाला घे, हा पॅन्ट घेऊन घे, हा वाला घेऊन घे, असं घेऊन घे. आणा इकडे आणा, हे इथे टाका बॅगमध्ये. ही बॅग आहे, इथे टाका. बॅग आहे अयांशची, टाकून द्या इथे, टाकून द्या. असं कुठे चाललो आपण अयांश? इकडे कुठे चाललो? बोरा. अयांश पण खूप जास्त खुश आहे. चला, मी पॅकिंग करून घेते मग. दादू,
मी त्याला का सांगितलं, मला थोडी माहित होता तू येत आहेस म्हणून.
हा, तुला काय, मी तुला सरप्राईज देणार होता.
हं? मला माहित होता का जी येणार आहे म्हणून.
मग तुला कोणी सांगलं जिजाजी ना?
इकडे आहे.
कुठे?
जवळपास जिओचा पेट्रोल पंप पाहिला ना इकडे.
अच्छा, मनी येत आहे म्हणून का?
हो, हे फोन कर म्हणतात.
हा.
तर आम्हाला पुलियावर तेच तर येणार आहे म्हटलं.
मी हा, मी म्हणलं सरप्राईज देऊन म्हणलं ती ना उल्लू बनवलं ना. आयुष, तू कुठे चालला? आईच्या गावी. हो, आईला बघायला चाललो आपण, हो ना अयश? मग अरे बाप्पा, नुसता मार.
येते पुरा डिवायडर पक्का बनवत आहेत.
हो, पक्का बनवत आहेत ना. असं आहे दीदी, हाय कर
असं तर ते हा
बाबूजी कोठे
दादा.
हा बनवला पण हा रस्ताही नाही का थोडासा चांगला बनवायला पाहिजे.
जायचा होता का बाबूजीला? हम्म.
मस्त आम्ही छान मस्ती करत करत राजनांदगाववरून साकोलीला जायला निघालो होतो, कारण की आईची थोडीशी माझ्या तब्येत बरी नव्हती बा म्हणून. तर ताई आणि जीजू जाणारच होते, तर त्यांच्यासोबत मी पण निघालेली आहे. बघा, आम्ही छान असे रस्त्यामध्ये मस्त मस्ती करत करत निघालो आणि मस्त शॉपिंग पण केलो. अयांश तर खूप जास्त खुश होता. आणि हा माझ्या स्वर अयांश अया स्वरादीचा बाळ आहे. बघा, आम्ही आता विशाल मेगा मार्टमध्ये जाणार होतो. छान तिथे मस्त थोडीशी शॉपिंग केली, कपडे वगैरे घेतलो आणि तिथून पण छान निघालेलो होतो. अयशू, इकडे बघ.
हा चुलबुल आहे पुरा.
ए डमरू, इकडे बघ.
काढलीस का माझा पांढराच नाही.
हाय कर. फोटो नाही काढलो, व्हिडिओ करत आहो.
हो.
स्वरानं काल चार खाल्ला. नाही, आता तू नको खाऊ. साकोलीत गेल्यावर खा भले, पण आता नको खाऊ बेटा.
आता नको खावा.
साला शंभरच्या स्पीड ना वाटत आहे ना ते पण गाडी.
आता हे पटना.
ओले बापले, ओले बापाले, उश, तू कुठे चालला दादू? कुठे जात आहे?
अयांश, अयांश, हे बघ.
आजीच्या गली जात आहे तू.
मोठी गाडी,
उश उश.
मोठी गाडी आहे ना.
स्वरा दीदीला दादू, अयांश चारून दे.
त्याच्यासाठी तर करावं लागेल मला. एवढ्या सकाळी तर म्हणतील तरी का तुला वाटतं? एकदम सकाळीच.
अभि अभि जाके.
आपल्या माहेरी आलेली आहे ना. आता झालेली आहे सकाळ आणि आम्ही काल रात्री खूप उशीर झाला होता अकरा वाजता, म्हणून काही ब्लॉग करायला मिळालेला नाही. छोटे छोटे क्लिप तर टाकलेले आहे. सगळेच जण भेटायला वगैरे पण आलेला असे आलेले होते. तर बघा आता मॉर्निंग झाली झाली आहे. तर आईने मला काम दिलेलं आहे की तुला आता हे एवढे सारे भांडे घासायचे आहे बा म्हणून. तर चला आता मी भांडे वगैरे घासते, मग भेटते तुम्हाला व्लॉगमध्ये. मध्ये जर नवीन असाल तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनल आवडला असेल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका.
कोणी घेऊन दिलं चौकी? कोणी घेऊन दिला हे आई? अरे बाबाले, कशी लागते बेटू चौकी? दे ना मला, देते का चौकी?
चाकीचा फोटो नाही काढावा, दुसऱ्याच्या काढावा.
हो बाबा, तर चौकी घेऊन दिली तर चौकीची फोटो नाही का म्हणा? दाखव बरं दादू चौकी. स्वरा दीदीला तर नाही घेऊन दिली, हो की नाही? ही लय मुंगी आहे बाबा. हो आरामात जा. सांग. बापरे, पाणी सांडवून दिलं ते. आई रागवते तुला. विचार, सांग आईला मी पाणी सांडवलं म्हणा. सांग बरं आई, सांग आईला.
पूस आता पूस, पाणी सांडवला तुझा कपड्यानं पूस.
बापरे, कुठे बेटा कपडा? विचार आईला कपडा कुठे, विचार विचार विचार.
अरे रे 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 रे.
पाणी सांडलाय दादाजी म्हणा. हां, त्यांना का घाबरा लागते? जा कपडा घेऊन ये. कुठे आहे कपडा? जा पाणी पुसायला कपडा आण अयांश.
शेंगा, मुंगण्याच्या शेंगा म्हण, मुंगण्याच्या शेंगा सांग.
कशाची भाजी करते? माझ्यासाठी काय करते म्हणा? अरे बापरे, आई मुंगण्याच्या शेंगा करते. आपण खाऊ का दादू? हा आपण खाऊ का अयांश? कसे खाऊ आपण? उश खाऊ? कसं खाऊ? कसा? उश अश हो, खाऊ खाऊ. मत काय खेळते रे दादू? अयांशू काय खेळते? हो काय खेळते? जुगून दाखव तुझे खेळणे. कोणी दिले खेळणे अयांशला? कोणी दिले सांग ना. बाबांनी दिले.
याच्यावर बसवा, याच्यावर बसवा.
रडते.
ओले ओले ओले, हे बाबा बाबा, किती छान कटिंग आहे अयांशची. ओले ओले ओले, तोंडू मध्ये गेले केश, तोंडू मध्ये गेले. दिले. तू कसं रडला? हो, दाखव अशी अशी कर बोला. या साईडला बघ, या साईडला बघ इकडे. हा बघा, अयांशनी कटिंग केली छान छान. आता आंघोळ करतो अयांश, हो की नाही? कोण मावशीने चौकी दिली ना? दाखव चौकी. हा, चौकी पण दिली. आंघोळ करतो, मग अयांश भेटते. हो ना बेटा? बाय बाय करून दे. हा हो ना अयांश दादा, आपण कटिंग करलो ना तुझी. असं साईडला ये बरं. बघा बघा बघा, असं कर, असं बघ, असं दाखव, असं दाखव. हा, आणि मागे मागे फिर ना तू, मागे फिर. हा बघा किती छान केली. या साईडने बघ, या साईडने अशा गोल फिरून दाखव.
केस नाही का बऱ्यानं.
हा हा.